नमस्कार मंडळी, तर आज बनवूया झटपट होणारे आलू भुजिया. बनवायला अवघ्या 10 मिनिटात ही आलू भुजिया बनते. तर दुपारच्या चहासोबत आणि मुलांना दुपारी काहीतरी स्नॅक्स हवंच असतं तेव्हा अशी आलू भुजिया बनवायला काही एक हरकत नाही. तर recipe संपूर्ण बघा आणि झटपट आलू भुजिया बनवा. तर आलू भुजिया बनवण्यासाठी इथं आपल्याला लागतील बटाटे आणि हे बटाटे म्हणजे उकळलेले बटाटे आहे, व्यवस्थित सोलून घेतले. आता आपण याला किसून घेऊया. या ठिकाणी तुम्ही मॅशरचा वापर करून देखील बटाटा प्लेन करू शकतात, पण किसणीने किसल्यावर अगदी प्लेन हा बटाटा होतो, यात एकही गाठ राहत नाही. आता संपूर्ण बटाटे किसल्यानंतर आपल्याला यामध्ये बेसन घालायचं आहे. म्हणजेच काय तर 500 ग्राम हे वजनी प्रमाणात बटाटे होते, यामध्ये आपण बेसन मोजून टाकणार आहोत. तर इथे मी चमच्याचं माप घेतलेलं आहे, पळी चमचा, तर 3 पळ्या मी हे आधी पीठ घातलं. जर आपल्याला गरज पडत असली तर आपण पुन्हा यामध्ये पीठ घालू शकतो. तर यात काही मसाले टाकून घेऊ. तर 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 चमचा चाट मसाला, नंतर 1 चमचा काळं मीठ घालायचं आणि अर्धा चमचा हिंग यात आपण घालूया. हळद घालायची म्हणजे रंग छान येतो. आणि याशिवाय आपल्याला यामध्ये तिखट घालायचं आहे, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट इथे घालू शकतात. मी 2 चमचे तिखट घातलेलं आहे आणि रेग्युलर मीठ ते देखील सपाट चमचा यात घालायचं. आता एवढे मसाले घालून हे संपूर्ण आपण मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स करताना इथं पाण्याचा वापर करायचा नाही. तर मंडळी हे व्यवस्थित मिक्स करत राहा. जर बाइंडिंग व्यवस्थित आली नाही तर इथं आपण बेसन पीठ पुन्हा घालू शकतो. तर आता हे मसाले संपूर्ण मिक्स केल्यानंतर हे अशा प्रकारे थोडंसं चिपचिप असं बॅटर तयार झालेलं आहे. तर मी पुन्हा यामध्ये बेसन पीठ टाकते. म्हणजेच काय तर 500 ग्राम बटाट्यासाठी इथं 250 ग्राम आपण बेसन पीठ घातलेलं आहे. आता फक्त हाताला थोडं तेल लावायचं आणि या पिठामध्ये देखील 2 चमचे तेल घालून व्यवस्थित मिक्स करायचं. तर इथं बटाट्याचं आणि बेसन पिठाचं प्रमाण हे बदलू शकतो, कारण बटाटा जर ओलसर असा उकळलेला असेल त्यामुळे जास्त प्रमाणात पाणी असेल तर बेसन पीठ जास्त प्रमाणात घालावं लागेल. इथे आमचे बटाटे व्यवस्थित उकळले गेले होते, यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे बॅटर हे अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता पुढे आपल्याला आलू भुजिया बनवायची आहे. तर सगळ्यात बारीक जी चाळणी असते ती मी साच्याला लावून घेतली आहे. साच्याला तेल लावलेलं आहे आणि अशा प्रकारे हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित बाइंडिंग पकडून तयार आहे. आता ते आपण साच्यामध्ये टाकूया आणि शेव बनवायला सुरुवात करूया. तर साचा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल त्याचा तुम्ही वापर करू शकता. इथं पुढे तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यावर शेव टाकायला सुरुवात करायची. तर शेव जेव्हा आपण टाकतो तेव्हापासून गॅसची फ्लेम मंद ठेवायची. सुरुवातीला तेलाचे बुडबुडे जास्त प्रमाणात दिसतात आणि जसजसे हे बुडबुडे कमी होतात तेव्हा आपण शेव हलवायला सुरुवात करायची. आणि शेव जेव्हा आपण हलवत राहतो मध्ये मध्ये तेव्हा आपल्या लक्षात येतं की बुडबुडे कमी झालेले आहे आणि कुरकुरीतपणा या शेवाला आलेला आहे. बस अगदी अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये हे शेव फ्राय होतात.
तुम्ही बघू शकताय काही वेळात हे बुडबुडे संपूर्ण कमी झालेले आहे, तेव्हा हे शेव मी काढून घेते. तर जसे एरवी आपण शेव तळतो तसेच शेव इथं आपल्याला तळून घ्यायचे आहे, वेगळं इथं काही नाही. इथं मी शेव म्हणत आहे, याला तुम्ही शेव म्हणा किंवा आलू भुजिया म्हणा किंवा tea time snacks म्हणा, काही एक म्हणा, पण अगदी भन्नाट चवीचा हा पदार्थ आहे, कारण यामध्ये भरपूरसे मसाले आपण घातले आहे आणि विशेष म्हणजे बटाट्याचा यात वापर आहे, म्हणजेच खूप चवीला हा पदार्थ भारी लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अवघ्या 10 मिनिटात हे आलू भुजिया बनतात. आणि विशेष म्हणजे दुपारच्या भुकेसाठी काही ना काही घरात पदार्थ एक हवाच, तर अशी आलू भुजिया बनवून ठेवा, मुलांना तर नक्कीच आवडतील. तर तुम्हाला ही आलू भुजिया कशी वाटली, नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अशा छान छान रेसिपीसाठी RR cookingमराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.